पावसाळ्याला सुरुवात झाली की भरपूर पाऊस पडतो आणि अशा वेळेस आपल्याला बाहेर देखील जाता येत नाही किंवा भाजीला काही नसते आणि अशा वेळेस आपल्याला डाळ भातासोबत किंवा चपाती या भाकरीसोबत खाण्यासाठी म्हणून आपल्याला काहीतरी बनवायची इच्छा होते. तर अशा वेळेस आपण खास एक पदार्थ बनवत. नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पावसाळा विशेष म्हणजे साठवून ठेवण्यासाठी खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी बघणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता चटणी बनवण्यासाठी आपण जे साहित्य घेतले ते बघूया. त्यासाठी मी घेतले तीळ, जे पांढरे तीळ आहेत ते आपण घेतले, थोडेसे असे गरम करून घेतलेले आहेत, जवळजवळ हे 3 चमचे आहेत. साखर घेतली आहे 2 चमचे. साखर ऑप्शन आहे, तुम्हाला जर का भरपूर तिखट अशी चटणी आवडत असेल तर तुम्ही साखर नाही घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर पाव चमचा हळद घेतली आहे, 3 चमचे मिरची पावडर घेतली आहे, लिंबूचा रस घेतलेला आहे, हा 1 टेबलस्पून आहे. मीठ घेतलं आहे चवीनुसार, जिरं घेतलं आहे 1 टेबलस्पून आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत जवळजवळ ह्या 10 ते 15 लहान मोठ्या साईजच्या अशा लसणाच्या पाकळ्या आहेत. त्यानंतर 1 वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 2 वाट्या आपण खोबरं घेतले आहेत. म्हणजे प्रमाण म्हटलं तर सेम आहे, म्हणजे आपल्याला 1 वाटी शेंगदाणे घेतले तर आपल्याला 2 वाटी ह्याच साह्याने मी खोबरं घेतलेलं आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. घेतलेला आहे आणि आपण तो थोडासा गरम करून घेतला आहे. ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरं. खोबरं घातल्यानंतर आपण व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तेलाचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर मी खोबरं हे कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर का खिचून घ्यायचं असेल तर तुम्ही खिचूनसुद्धा घेऊ शकता. तर आता हे आपण थोडंसं असं परतवून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही प्रोसिजर सर्व करायची आहे. खोबरं आणि शेंगदाणे हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, कारण ही चटणी आहे ही आपण साठवून ठेवणार आहोत. आणि आजची टीप म्हटली तर मी तुम्हाला सर्वात महत्त्वाची सांगते, जेव्हा आपण ज्या काही साठवणीच्या गोष्टी बनवत असतो त्याच्यासाठी स्वच्छ काचेची बरणी किंवा डबे जे काही आपण वापरतो ते व्यवस्थित धुवून स्वच्छ घासून वगैरे सुकवून ठेवायचे. एवन आपण जे मिक्सर वापरतो ते मिक्सरचं भांडंसुद्धा आपण व्यवस्थित सुकवून आणि कोरडं घ्यायचं आहे, जेणेकरून मग आपण कसं एखादी वस्तू आपण ज्यावेळेस पदार्थ बनवतो त्यावेळेस मग त्याला बुरशी लागत नाही. ह्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटं मी मीडियम गॅसवर पुन्हा हे शेंगदाणे आणि खोबरं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहे लसणाच्या पाकळ्या, त्यासुद्धा आपण परतून घेऊया. आपल्याला हे ना लाल होईस आपल्याला हे सर्व वाटण जे आपण घेतलेलं आहे आपल्या चॅनलवर ना जवळजवळ 500 आपल्या व्हिडिओ झालेले आहेत. म्हणजे आपले पाटील किचन अँड ब्लॉग असं चॅनल आहे, त्याच्यामुळे कसं त्याच्यामध्ये आपण ब्लॉगसुद्धा बनवले आहेत, रेसिपीसुद्धा बनवले आहेत, बऱ्यापैकी रेसिपी आहेत, खूप छान छान रेसिपी आहेत. आणि ज्या रेसिपी मी दाखवते त्या अगदी घरगुती साहित्यामध्ये मी रेसिपी दाखवत असते, त्याच्यामुळे तुम्ही जरूर बघा. आणि सगळ्यात चविष्ट असतात आणि कलरसुद्धा अप्रतिम असा असतो, घरगुती आपण मसाल्यामध्ये बनवत असतो. तर अशा छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या व्हिडिओ बघायला मिळतील. आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका. आणि जेव्हा तुम्ही रेसिपी बघता आणि तुम्हाला आवडली तर लाईक करा मात्र विसरू नका. आणि अभिप्राय आहे ना तो कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, कारण जेणेकरून तुमच्या ज्या अभिप्राय असतील ते मला समजतील आणि काही प्रॉब्लेम्स असतील ते सुद्धा समजतील. आणि माझ्या हातनं काही गोष्टी अशा तुम्हाला सुचवायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही सुचवू शकता. आता हे जवळजवळ मी पुन्हा मीडियम गॅसवर बऱ्यापैकी हे भाजून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तीळ, ते सुद्धा परतवून घेऊया. आता जवळजवळ मी हे थोडंसं लालसर होईपर्यंत शेंगदाणे, खोबरं, त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये तीळ घातले आहेत आणि आपण सगळ्यात महत्त्वाचा लसूण घातलेला आहे, तो व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं. आणि अधूनमधून ना आपल्याला गॅस आहे ना तो लहान मोठा करून आपल्याला हे सर्व जिन्नस आहे हे भाजून घ्यायचे आहेत आणि सतत आपल्याला चमचा फिरवायचा आहे, जेणेकरून हे आपण सर्व जे जिन्नस आहेत ते करपता कामा नये. अशा पद्धतीने आपण सतत फिरवत राहायचं, म्हणजे कसं व्यवस्थित हे खोबरं वगैरे भाजलं जातं. आणि आपल्याला हे लाल होईस आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आणि जे आपण लसूण टाकले आहेत त्यालासुद्धा असे लालसर असे पूर्ण असं लालसर असे असे डाग येतील तिथपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. बघू शकता हा लसूण आहे, ह्याला बऱ्यापैकी असे लालसर असे डाग आलेले आहेत, म्हणजे व्यवस्थित हा लसूण आहे ना आपण भाजून घेतलेला आहे. म्हणजे सगळे जिन्नस आपण जे टाकलेले आहेत ना ते व्यवस्थित असून भाजून घेतले पाहिजेत, कारण ही चटणी आहे ना ही आपल्याला वर्षभर म्हणजे टिकू शकते किंवा आपल्याला पावसाळा जाईस आपल्याला ही चटणी व्यवस्थित टिकून राहते. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर भाजल्यामुळे ही सर्व व्यवस्थित अशी चटणी टिकून राहते आणि ह्याचा ना खमंग असं सुवास येतो. त्यानंतर आपण गॅस बंद करायचा. आता मी फक्त एखाद मिनटं आणखीन व्यवस्थित परतवून घेते. मी गॅस बंद करते. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आता गॅस बंद केल्यानंतर ह्यामध्ये घालायचे आपल्याला मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता, म्हणजे जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे घातलं तरीसुद्धा चालेल.
आणि त्यानंतर हळद घेतली आहे थोडीशी, ती घालूया, कारण हळद कसं आहे, हळदीमुळे कलर खूप छान येतो, त्याच्यामुळे हळद थोडीशी घालायची आहे. हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. मीठ घेतले ते सुद्धा घालूया. लिंबूचा रस घालायचा आहे थोडासा, मी 1 टेबलस्पून फक्त घातलेला आहे, त्यामुळे चटकदार अशी चटणी आपली रेडी होते आणि टिकून देखील छान राहते. हे सर्व जे प्रोसिजर केलं ना आपण गॅस बंद केल्यानंतर ह्यामध्ये आपण मसाले घातले. आता हे सर्व थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेऊया. आता हे सर्व जिन्नस आहे ते आपण थंड करून घेतलेले आहेत. थंड केल्याशिवाय बिलकुल आपण हे मिक्सरला चटणी आहे ही वाटून घ्यायची नाही आहे, पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता ही मी साखर घेतली होती ती घालते. साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आणि जे मिक्सरचं भांडं घेतलं ते सुद्धा आपण पूर्ण सुकवून म्हणजे कोरडं करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं आपण हे सर्व जिन्नस टाकून मिक्सरला वाटून घेऊया. आता जी आपण चटणी वाटायला घेतली आहे ना त्याचं मिश्रण थोडं जास्त आहे आणि मिक्सरचं भांडं थोडं लहान आहे, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित असं आपल्याला हे वाटलं गेलं पाहिजे, म्हणून मी थोडं थोडं प्रमाण घेऊन हे मिक्सरला व्यवस्थित वाटून घेणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हटलं तर आपल्याला ही चटणी कशी वाटून घ्यायची आहे. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व जिन्नस घातलेले आहेत. आता मिक्सरचं बटन चालू करताना आपल्याला मागे पुढे असं करून आपल्याला हे चटणी आहे ती वाटून घ्यायची आहे. हे बघा, अशी मागे असं मागे पुढे बटन करून थोडं थोडं करून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. जेणेकरून जर का तुम्ही ह्यात जर का मोठ्या ह्याच्यावर म्हणजे मोठ्या बटनावर तुम्ही जर का ही चटणी वाटून घेतली तर त्याला ऑइल सुटतं, कारण ह्याच्यामध्ये आपण पाण्याचा किंवा तेलाचा बिलकुल वापर केलेला नाही आहे, कारण आपल्याला ही चटणी टिकवून घ्यायची आहे. त्यामुळे जवळजवळ 2 ते 3 वेळा अशा पद्धतीने आपल्याला बटन फिरून मागे पुढे मागे पुढे फिरून बटन आपल्याला ही चटणी आहे ही वाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी जाडसर अशी ही सर्व चटणी आहे ही वाटून घेतलेली आहे आणि खूप सुंदर अशी चटणी ही रेडी झाली आहे. अगदी मागे पुढे असं मागे आणि पुढे असं बटन करून मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अशी ही चटणी वाटून घ्यायची आहे, जेणेकरून ह्याला जे आपण खोबरं आणि शेंगदाणे जे आपण मिक्सरला वाटले त्याला तेल सुटू नये आणि अशा पद्धतीने वाटल्यानंतर ही जाडसर अशी चटणी आहे ही रेडी होते. हे बघा किती मस्त अशी ही चटणी रेडी झाली आहे. आता ही चटणी आहे ना पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला काचेच्या बरणीमध्ये किंवा कुठल्याही जे तुमच्याकडे टप्परवेअरचे डबे किंवा कुठलाही डब्बा जो असेल त्याच्यामध्ये पॅक बंद अशी करून ठेवून द्यायची आहे. पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण ही चटणी बिलकुल डब्यात भरायची नाही आहे.
आणि चटणी आहे ना ही पूर्ण थंडी झाली आहे आणि तोंडी लावण्यासाठी खास मी आज ही चटणी बनवली आहे. खूप सुंदर आणि एकदम सुटसुटीत अशी ही चटणी झालेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही जर तुम्हाला तिखटचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर जेव्हा आपण मिक्सर फिरवतो त्यावेळेस आता ही सर्व चटणी रेडी झाली आहे आणि अगर तुम्हाला ह्याच्यामध्ये मीठ, साखर या तिखट काही कमी वाटलं तर तुम्ही पुन्हा ह्यामध्ये घालू शकता आणि मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊ शकता आणि मस्त अशी सुटसुटीत अशी चटणी रेडी झाली आहे. आता ही चटणी आहे ना मी ती एका बरणीमध्ये भरून घेते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर ही चटणीचा व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला तर तुम्ही नक्की लाईक देखील करा, लाईक करायला विसरू नका आणि भरपूर मित्र मैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही पावसाळ्यासाठी खास आपण चटणी बनवलेली आहे तोंडी लावण्यासाठी, ती कशी बनवायची ते सुद्धा माहिती पडेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला चटणीची रेसिपी कशी बनवायची ते दाखवले आहे. तुम्ही ही चटणी कुठल्याही पराठ्याबरोबर किंवा चपातीसोबत, डाळ भातासोबत सुद्धा तोंडी लावण्यासाठी ही चटणीचा वापर करू शकता आणि पावसाळ्यासाठी खास ही चटणी अशा पद्धतीने तुम्ही बनवून ठेवून द्या आणि भरपूर महिने ही टिकून राहते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तोंडी लावण्यासाठी खास चटणीची रेसिपी दाखवली आहे. कसा वाटला व्हिडिओ तो कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्रमैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. असाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची सर्वात टीप म्हटली तर जी आपण चटणी बनवली आहे ती मिक्सरला वाटताना मागे पुढे बटन करून फिरवून आपण ही चटणी वाटून घ्यायची, जेणेकरून ही सुटसुटीत अशी चटणी रेडी होते. धन्यवाद.